श्री स्वामी समर्थ मंडळी, शिवलीला अमृत ग्रंथ ही पोथी वाचण्यास खूपच सोपी आहे. अगदी सहज तुम्ही त्या पोथीचे वाचन करू शकता. शिवलीला अमृत ही पोथी तुम्हाला त्वरित फळ देते. जर एखादी इच्छा बोलून तुम्ही ही पोथीचं पारायण केलं तर ती इच्छा तुमची अगदी लवकरच पूर्ण होते. या पोथीचे जर तुम्ही नित्य पठण केलं तर तुम्हाला प्रपंचिक सुख देखील लाभते. हा ग्रंथ नेहमी जर तुम्ही पठण केला किंवा एखादी व्यक्ती हा ग्रंथ रोज पठण करते तर त्याच्यावर येणारे सर्व संकट दूर होतात. परंतु हा ग्रंथ पठण करताना तुम्हाला भगवान शंकरावर पूर्ण विश्वास व श्रद्धा ठेवूनच या ग्रंथाचे पारायण तुम्हाला करायचे आहे. पूर्ण ग्रंथ जर तुम्हाला वाचणे शक्य नसेल तर यातील अकरावा अध्याय वाचायचा आहे. हा अध्याय वाचला तरी या पूर्ण ग्रंथाचे पारायण केल्याचं फळ तुम्हाला प्राप्त होतं. परंतु हा अध्याय वाचताना तुम्हाला योग्य पद्धतीनेच वाचायचा आहे. तो कसा वाचावा तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या अध्यायात शिवप्रिय भस्म आणि रुद्राक्ष महिमा कथन केलेला आहे किंवा सांगितलेला आहे. शिवलीला अमृताची पोथी खूपच मोठी आहे. याच्यामध्ये संपूर्ण पंधरा अध्याय आहेत. परंतु जर तुम्ही पारायण करायचे असेल तर यात फक्त चौदा अध्यायाचेच पारायण तुम्हाला करायचे आहे. ही पोथी संपूर्ण किंवा अध्याय पद्धतीने जर तुम्हाला वाचणे शक्य नसेल तर त्यावेळेस फक्त यातील रुद्र अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. रुद्र अध्याय म्हणजेच अकरावा अध्याय वाचला तरी चालतो. ब्रह्मदेवांनी जेव्हा सृष्टीची निर्मिती केली त्यावेळेस भगवान शंकरांनी चार वेदाचा सार त्यांना सांगितला. हे सार म्हणजेच रुद्र अध्याय आहे. शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय कशासाठी वाचावा ते आपण पाहू. जर तुमच्या आरोग्याचे प्रश्न असतील, खूपच तुमच्या घरावर संकट असतील, घरातील व्यक्तीवर खूप संकट असतील, गंडांतर असतील, तुमच्या घरामध्ये आजारपण जास्त असतील किंवा तुम्हाला मृत्यूचे भय वाटत असेल किंवा घरातील अन्य व्यक्तीला मृत्यूचे भय वा वाटत असेल किंवा घरामध्ये अकाल मृत्यू सतत येत असतील, याकरिता हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. एकतर हा अध्याय तुम्ही स्वतःसाठी देखील वाचू शकता किंवा संकल्प करून देखील हा अध्याय वाचू शकता. संकल्प तुम्हाला भगवान शंकराच्या मंदिरात जाऊनच करायचा आहे व नंतर तुम्ही या अध्यायाचे सात दिवसीय पारायण देखील करू शकता. हा अध्याय वाचण्यापूर्वी तुम्हाला भगवान शंकरांचा महामृत्युंजय मंत्र एकशे आठ वेळा जपायचा आहे. हा मंत्र देखील खूपच आरोग्यासाठी किंवा घरातील संकटासाठी, अकाल मृत्यूसाठी खूपच महत्त्वाचा मंत्र आहे. त्याच्यासाठी एकशे आठ वेळा म्हणजेच एक माळ रुद्राक्षाच्या माळीने हा मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे.
हा अध्याय वाचण्यापूर्वी भगवान शंकराचं पंचोपचार पूजन तुम्हाला करायचं आहे. पंचोपचार पूजन कसं करावं तर आधी तुम्हाला पंचामृताने भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे व नंतरच या अध्यायाची सुरुवात करायची आहे. जर तुम्ही घरी करत असाल तर तरी देखील तुम्हाला अभिषेकच करायचा आहे व एखाद्या जागृत मंदिरात हे पठण करत असाल तिथे देखील तुम्ही अभिषेकच करावा. पंचामृत नसेल तर अगदी दुधाने अभिषेक करा, दूधही नसेल तर अगदी पाण्याने अभिषेक करा व एक बेलाचं पान तुमच्याकडे असेल तर ते अर्पण करा व नंतरच या अध्यायाला वाचण्याची सुरुवात करा. हा अध्याय अगदी श्रद्धापूर्वक तुम्हाला वाचायचा आहे. या अध्यायाचे आध्यात्मिक महत्त्व देखील जास्त आहे. हा अध्याय जर तुम्ही नित्य पठण केला किंवा एखादी व्यक्ती हा अध्याय नित्य पठण करत आहे तर ती व्यक्ती भगवान शंकराला अत्यंत प्रिय असते व तिच्या डोक्यावर भगवान शंकराचा सदैव हात राहतो. त्या व्यक्तीवर येणारे संकट भगवान शंकर अत्यंत झेलूनच घेतात व शेवटला शिवलोक देखील या व्यक्तीला प्राप्त होते. आध्यात्मिक ज्ञान देखील या व्यक्तीला मिळते. त्याच्यामुळे हा अध्याय पठण करणं इतकं महत्त्वाचं आहे. हा अध्याय कसा वाचावा? आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, हा अध्याय तुम्ही कसा पठण करावा किंवा कसा वाचावा? तर देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. आधी तुम्हाला भगवान शंकराचे पंचोपचार पूजन करायचं आहे आणि हा अध्याय तुम्हाला रात्रीच पठण करायचा आहे. जर तुम्ही रात्री हा अध्याय पठण करणार आहात तर सकाळीच अभिषेक करा व नंतर अगदी बेलाचं पान अर्पण करून तुम्ही हा अध्याय वाचू शकता. तुम्हाला समोर एक पाण्याचा गडू घ्यायचा आहे. गडू म्हणजे एक लोटा घेऊ शकता किंवा एक ग्लास घेऊ शकता व तो आपल्यासमोर ठेवून त्याच्यात आपल्याला करंगळी शेजारील बोट म्हणजेच आपली अनामिका, उजव्या हाताची अनामिका घालून हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. आता हे जल किंवा हे पाणी तुम्हाला आजारी व्यक्तीस पिण्यात द्यायचे आहे. जर घरात एखादा व्यक्ती खूपच आजारी असेल किंवा एखादा मोठा आजार त्या व्यक्तीस झालेला असेल तर त्या व्यक्तीस हे पाणी तुम्हाला प्यायला द्यायचे आहे किंवा घरातील सर्व व्यक्तीने हे तीर्थ प्राशन केले तरी चालते, परंतु हे तीर्थ वाया घालू नका. तुम्ही घरातील सर्व व्यक्तीने हे तीर्थ जर घेतलं तर घरातील शांतता कायम राहते व जर मानसिक एखाद्या व्यक्तीस त्रास असेल तर या तीर्थाने त्या व्यक्तीची मनस्थिती अगदी शांत होते. जर चंचल मन तुमच्या घरात एखाद्या लहान मुलाचं असेल तर या तीर्थाने त्याचं मन स्थिर होतं आणि घरातील संकट, गंडांतर किंवा मोठा एखादा आजार असेल, एखाद्या व्यक्तीला सारखं मृत्यूचं भय वाटत असेल तर त्या व्यक्तीस देखील हे तीर्थ तुम्हाला द्यायचे आहे. म्हणूनच या तीर्थाने आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होणार आहेत. हा अध्याय वाचण्याच्या पद्धतीने आपण जर वाचला तर त्याचं योग्य फळ आपल्याला मिळतं व भगवान शंकराचा आशीर्वाद आपल्या घरावर सदैव राहतो. येणाऱ्या श्रावण महिन्यात तुम्ही हा अध्याय अवश्य पठण करा. सात दिवसाचे पारायण करून हा अध्याय तुम्ही पठण करावा किंवा तुम्हाला जसं जमेल तसा हा अध्याय तुम्ही वाचायचा आहे, परंतु नक्की वाचा आणि नंतरच आपल्याला त्याचं फळ मिळतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.